नमस्कार, माझं नाव हर्षल सातव, संचालक Flares Energy L L P. आम्ही टाटा पॉवर सोलरचे अधिकृत चॅनल पार्टनर आहोत आणि आज आपण आलो आहोत अ, संदीप हॉटेल येथे. असा कुठलाही व्यक्ती नसेल जो नगर पुणे हायवेवरनं क्रॉस झाला असेल आणि संदीप हॉटेलला जेवायला थांबला नसेल. संदीप हॉटेलने अ, हरित क्रांतीकडे पदार्पण करून सोलर सिस्टीम बसवण्याचं नियोजन केलं आहे. आपण संदीप हॉटेलचे संचालक सचिन आबा कोतकरांकडून ऐकूया की सोलर सिस्टीम बसवल्यावर त्यांना काय काय लाभ झाला आहे तो.
अ, मी सचिन भानुदास कोतकर. हॉटेल संदीप हा एकोणीसशे शा शहाऐंशी सालापासनं वडिलांनी भानुदास कोतकर यांनी सुरू सुरुवात केलेली आहे व त्या एकोणीसशे शहाऐंशी नंतरच्या काळात आमचे मोठे बंधू संदीप व मी सचिन आणि लहान छोटे बंधू अमोल असे तिघे मिळून आम्ही ह्या व्यवसायात काम करत आहे. आम्ही ह आमचे पुणे येथे तीन रेस्टॉरंट संदीप या नावाने आहेत. एक बालगंधर्व चौकामध्ये आहे, एक मगरपट्ट्यामध्ये आहे, एक चंदननगरमध्ये आहे आणि नगरमध्ये आमचे सहा रेस्टॉरंट आहेत. एक उदयनराजे पॅलेस हॉटेल, एक सचिन हॉटेल प्युअर व्हेज, हे आता एक संदीप हॉटेल. ही या हॉटेलची सुरुवात एकोणीसशे शहाऐंशी झाली साली झालेली आहे, म्हणजे आता छत्तीस वर्ष होऊन गेलेत. व दुसरे आदित्यनराजे हॉटेल असे रेस्टॉरंट आमचे आहेत. आमच्या हॉटेलमध्ये ला जे काय एम एस सी बीचा जे पॉवरचा विषय होता, हा पॉवर आम्हाला तीन ते सव्वा तीन लाख रुपये प्रत्येक महिन्याला आम्हाला भाडं येत होतं. तर आत्ता आम्ही गेल्या दोन महिन्या दोन ते तीन महिन्यामध्ये टाटा पॉवरमधनं आम्ही सोलर पॅनलिंग फिट केलं आहे. तर त्याच्यासाठी आम्ही एस बी आय बँकेतनं पन्नास लाख रुपये लोन घेतलं आहे. तर पन्नास लाखाचा आमचा हप्ता आम्हाला एक लाख रुपये मिळतो. आमची फेड पाच वर्षाची आहे. तर जर असा तीन सव्वा तीन लाख रुपये भाड्यातनं जर सव्वा तीन लाख रुपये आमचं लाईट बिलमधनं एक लाख रुपये जरी ई एम आय गेला तरी आमचे दोन ते सव्वा दोन लाख रुपये आमचे सेव्ह होतात. तर असे आमचे अडीच ते तीन वर्षामध्ये आम्ही पूर्ण पॉवर जे पॉवर टाटा पॉवरचा जो प्रोजेक्ट आहे तो हा नील करू शकतो. आम्ही सोलरचे पॅनलसाठी बऱ्याच जणांचे कोटेशन मागवले, सर अठरा कंपन्यांचे कोटेशन मागवले आणि त्या कोटेशनसोबत बऱ्याच कंपन्यांचे लोनसाठी प्रपोजल पण सांगितले गेले. पण त्याच्यामध्ये टाटा हे ब्रँड असल्यामुळं ब्रँडसोबतच काम करायचं आणि त्यांची सर्व्हिस आणि त्यांचे कामाची क्वालिटी आवडल्यामुळे आणि एस बी आय बँकेचं जे काय आमचं लोन प्रपोजल ते करून देतो म्हटले, म्हणून आम्ही एस बी आय बँक व टाटा पॉवरचं पॅनल बसवले. हा सोलर सिस्टम लावल्यापासून आम्हाला कुठलीही अडचण आलेली नाही अजून. आम्हाला जी एस टीचा फायदा हा सात लाखापर्यंत झाला आहे. आम्हाला स्व इन्कम टॅक्सचा फायदा तीन वर्षामध्ये दहा लाख रुपये होणार आहे. जी एस टीचा आणि इन्कम टॅक्सचा जर फायदा बघितला तर दोन्ही मिळून आमचा सतरा लाख रुपयापर्यंत आमचा बेनिफिट मिळणार आहे आम्हाला त्याच्यात. म्हणजे पन्नास लाखातनं जर सतरा लाख रुपये कमी केले तर आम्हाला ही सिस्टीम तेहतीस लाख रुपयातच मिळाली आहे. म्हणजे तसं जर पाहिलं तर पंधरा महिन्यात ते सोळा महिन्यामध्येच आमची ही सिस्टीम आमची नील होऊ शकते. आम्ही आमचे सात हॉटेल व व आमच्या घरी व आमचा पेट्रोल पंप व आमचा एक फार्म हाऊस आहे. फार्म हाऊसला म्हणजे तिथं म्हशीचा गोठा आहे. हे सर्व मिळून आम्ही सगळ्या ठिकाणी सोलर पॅनलचा बेनिफिट घेतो आहे व याचा सगळ्यात जास्त फायदा असल्यामुळे आपण बी बाकीच्या ग्राहकांनीसुद्धा याचा फायदा घ्यावा.